सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रीय छावाचे प्रदेश उपाध्यक्ष योगेश पवार उर्फ वाय पी यांनी शनिवारी तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल केला असून अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयात फिजिकली अर्ज दाखल करण्यासाठी वेळ देण्यात आलेली आहे. लोकसभा मतदारसंघासाठी ऑनलाईन पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल करताना काही तांत्रिक अडचणी येतात का हे पाहण्यासाठी व काही उमेदवारांच्या अर्जावर हरकती घेण्यासाठी योगेश पवार यांनी अर्ज दाखल केलेला आहे. H T T P S hyphen double slash Suvidha dot E C I dot G O V dot in या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज दाखल करताना सदरची वेबसाईट ही पाच मिनिटांनी ऑटोमॅटिक लॉग आउट होते व पहिल्यापासून पूर्ण प्रोसेस करून सर्व गोष्टी भराव्या लागतात. तसेच काही वेळेस वेबसाईटचा अपलोडिंग स्पीड एकदम कमी होत असल्यामुळे तांत्रिक अडचणी येत असल्याचे योगेश पवार यांनी सांगितले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.